करो, अरे हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो. हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो. PWD ठेकेदार संघटनेचा विजय असो. PWD ठेकेदार संघटनेचा विजय असो.
असं काय सांगा, कशा प्रकारचं आंदोलन आहे? आपणच PWD कार्यालयात आहोत, कार्य अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आपण काम बंद आंदोलन करतात, घोषणा देत आहात, काय?
याचं कारण विष आहे असं आहे की हे काम बंद आंदोलन आम्हाला सुरू करण्याची वेळ ही शासनाने आणलेली आहे. या मुंबई सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत मुंबई विभागाअंतर्गत चार विभाग येतात. एक इलाका शहर विभाग, मध्य मुंबई विभाग, अंधेरी विभाग आणि एकात्मिक घटक. या चारही विभागात मिळून जवळजवळ चारशे ते पाचशे कॉन्ट्रॅक्टर कामं करतात आणि आम्हा सर्व ठेकेदारांची या जवळपास सातशे कोटीची बिलं ही गेली वर्षभर प्रलंबित आहेत आणि ही बिलं मिळत नसल्यामुळं आता सर्व कॉन्ट्रॅक्टरना काम बंदाची बंद करण्याची वेळ आलेली आहे. कारण आता आम्हा लोकांकडे पैसेच नाही आहेत काही करण्यासाठी आणि हे जवळजवळ चौदा महिने झाले आम्हाला पैसे नाही आहेत. यामुळं आम्ही हे काम बंद आंदोलन केलं आणि जोपर्यंत आम्हाला पैसे मिळणार नाहीत शासनाकडून तातडीने तोपर्यंत हे काम बंद आंदोलन चालू राहणार. आम्ही कोणत्याही शासकीय इमारतीची कामं होऊन देणार नाही. त्याच्यामुळे खास करून मंत्रालय आहे, विधान भवन आहे, आमदार निवास आहेत, कोर्ट आहेत, हॉस्पिटल्स आहेत, परत शासकीय निवासस्थाने आहेत, त्या सर्व काही कुठेही कामं चालू राहणार नाहीये, सर्व कामं बंद राहणार आहेत.
या संदर्भात अधिकाऱ्यांकडून आपल्याला कोणत्या प्रकारचं आश्वासन किंवा मग काही अल्टिमेटम देण्यात आलं?
शासकाकडून बोललं जात आहे की आम्हाला देणार देणार म्हणून, पण गेली देणार देणार म्हणून पैसे दिलेच जात नाहीयेत आणि जे दिले जातात ते शंभर रुपयातले पाच रुपये दिले जातात. त्यामुळे शंभर रुपयातले पाच रुपये घेऊन आमची काही गरज भागणार नाही किंवा आमची काही पूर्तता होत नाहीये. त्यामुळे आम्हाला जोपर्यंत आमची सातशे कोटीची जी आमची देणी आहेत ती आम्हाला तातडीने देण्यात यावीत ही आमची प्रमुख मागणी आहे.
आंदोलनाची सुरुवात कशी झाली? आता आंदोलनाचं क- काय नक्की स्थिती आहे आणि भविष्यात या आंदोलनाची काय स्थिती असेल?
कारण काय आता आंदोलन करण्याची वेळ का आली तर आता एक महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता दीड ते दोन महिने शासनाचं सगळं काही कामगार बंद होणार आहे कामकाज, मग आम्हाला पैसेच मिळणार नाहीत. जर आज पैसे नाही मिळाले तर उद्या हे पैसे मिळणार नाही चार महिने आम्हाला, आणि आम्ही या सर्वायर होऊ शकणार नाही. आम्हाला काही करून पैसे तातडीने या पंधरा दिवसात पाहिजेत.
आंदोलनाचा म्हणजे तुम्ही जे आंदोलन करताय सगळे अभियंता म्हणजे कंत्राटदार आहात, कशा प्रकारचा इशारा सरकारला, कशा प्रकारचा इशारा प्रशासनाला?
नाही, आम्ही इशारा एकच दिलेला आहे, जोपर्यंत आम्हाला पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही कुठेही काम करून देणार नाही, कामं होऊनही देणार नाही.
माझं नाव मुकुंद काकड आहे. मी असोसिएशनचा अध्यक्ष आहे, महाराष्ट्र कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा.
आम्ही आंदोलन करतोय कारण आम्हाला दीड वर्षापासून पेमेंट मिळत नाहीये. आमच्याकडनं शासकीय बंगल्यांचे, मंत्रालयाचे, पोलिसांचे कामं करून घेतले आणि आज पैसे मागायची वेळ आली तर बोलतात आमच्याकडे पैसे नाहीये. ठेकेदाराला उपासमारीची वेळ आलेली आहे. ते काही ठेकेदार इतके फ्रस्ट्रेशनमध्ये, त्यातला एका ठेकेदाराने तर डायरेक्टली आम्हाला ओपनली बोलून दाखवलं की जर मला पेमेंट नाही भेटलं तर मी आत्महत्या करेन. जर अशा घटना घडल्या तर याला शासन जबाबदार राहील की अधिकारी जबाबदार राहील, हे पहिलं त्यांनी निश्चित करावं. दुसरे विषय, नियमबाह्य पोलीस विभागाचे सुद्धा कामं यांनी मंजूर करून दिलेले. आज पाचशे कोटीचे पोलीस विभागाने कामं मंजूर केले. जर पोलीस विभागाकडे पैसे नसेल तर त्यांना कोणी अधिकार दिले कामं मंजूर करायचे आणि अधिकाऱ्यांना कोणी अधिकार दिले की ते टेंडर काढायचे? एखाद्या कामाची निविदा काम सुरू झाल्यानंतर ते काम बंद करता येत नाहीये. एखाद्या पोलीस लाईनमध्ये काम सुरू केलं, ते पोलीसवाले, सिनियर पी आय सर्व कॉन्ट्रॅक्टर विचारणा करतात की बाबा रे तुला वर्क ऑर्डर भेटलेली, तू काम का बंद केलं? त्यांना आम्ही ते कारण सांगू शकत नाही की आमच्याकडे पैसे नाही आहेत की हा प्रॉब्लेम आहे. तर असे नियमबाह्य मंजुरी देऊन पोलीस विभागामध्ये मोठा यांनी हे केलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे की पोलीस विभागाने जे जे कामांना ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल दिले, त्याच्या ज्या या तीन वर्षापूर्वी जे कामाला अप्रुव्हल दिले त्याला पैसे न देतात ते दोन हजार चोवीस मध्ये एखाद्या कामाला अप्रुव्हल दिले त्याला पैसे देतात. याचंही कारण सांगतो की ठराविक काही ठेकेदारांचा वर्ग आहे. मी म्हणजे ओपनली सांगतो, राजस्थानी ठेकेदारांचा एक वर्ग आहे आणि अधिकाऱ्यांचा एक वर्ग आहे. हे लोक जाऊन कमिशनर ऑफिसमध्ये जे अनुदान उपलब्ध होतं त्यामध्ये स्वतःचे नावं, स्वतःचे हितसंबंध जोडले जाईल, ते कामांचे तिथे प्रपोज केले जातात, त्या कामांना पैसे आणले जातात. आणि ऍक्च्युअल ज्या कॉन्ट्रॅक्टरने ओरिजिनल काम केलेलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टर या फॉर्मॅलिटीज करू शकत नाही, त्यामुळे त्याचं देयक प्रलंबित राहतं आणि तीन वर्षांनी त्याच कामाकडे चार वर्षांनी बोगसरित्या बघितलं जातं की चार चार वर्षानंतर मेंटेनन्सचं प्लास्टर पेंटिंगचं काम पुन्हा पेंट तीन वर्ष त्याची मुदत असते, तीन वर्षात ते पुन्हा करावं लागतं. तर असा या मोठ्या प्रकारचा गैरव्यवहार ते करतात पोलीस विभागामध्ये. आणि राहिला विषय <clears throat> पीडब्ल्यूडीचा जो फंड्स आहे तर अंदाजे चारही डिव्हिजनमध्ये मुंबई साबा मंडळ अंतर्गत चार डिव्हिजन येतात, चारही डिव्हिजनमध्ये सातशे सातशे ते साडेसातशे कोटीचे बिल बिल प्रलंबित आहे आणि ह्या पैशांची मागणी केली असतात गव्हर्नमेंट सरळ सांगतं की आमच्याकडे पैसे नाहीये, मग पैसे देणार कोण आणि जर याचे पैसे भेटले नाही याला जबाबदार कोण राहणार आहे? तो आमचा सर्वांचा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही आज आंदोलन करतोय. आम्ही कार्यकारी अभियंता वर यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे, पण कार्यकारी अभियंता उपलब्ध नाही, आमचे फोन घेत नाही. आम्ही त्यांचे दोन डेप्युटी इंजिनियर त्यांना बोलून घेतले, ते आमच्या सोबत बसलेले आहेत. कार्यकारी अभियंता आल्यानंतर आम्ही सर्व गोष्टीची सविस्तर चर्चा करणार आहोत, त्यावरती काय रिझल्ट लागेल ते बघूया. नाही तर उद्यापासून आम्ही अजून तीव्र तीव्र आंदोलन करणार आहे. त्यामध्ये आम्ही अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये म्हणजे उपोषणालाच बसणार आहे, कारण आम्ही पैसे दिले, आम्ही कॉन्ट्रॅक्टर फायनान्सर नाहीये. शासनाच्या नियमाप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरला तीन महिन्यामध्ये देयक द्यायला पाहिजे, तर ते कुणी देत नाहीये, तीन काय तीन वर्षात पण देत नाहीये. आणि नियमबाह्य देयक अदा करताना सुद्धा ज्या अधिकाऱ्याला मर्जीत वाटेल तसे देयक अदा करतात, त्याच्यामध्ये पारदर्शक यावा म्हणून आम्ही आंदोलन करतोय.
आज अंधेरी नॉर्थ डिव्हिजनला जे पी डब्ल्यू डीचे ठेकेदार आहेत त्यांची आज काम बंद आंदोलन सुरू आहे. त्या काम बंद आंदोलन यासाठी सुरू आहे की गेली जवळजवळ दोन ते तीन वर्ष त्या ठेकेदारांना कुठलाही त्यांना केलेल्या कामाचा मोबदला किंवा त्यांची बिलं मिळत नाही आहेत. आज इथल्या अधिकाऱ्यांची टक्केवारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कामं करूनही लो ठेकेदारांना पेमेंट न मिळाल्यामुळे ठेकेदारांनी या यापुढे कुठलंही काम करायचं नाही असं पवित्रा घेतलेला आहे. यानंतरही जर पेमेंट मिळालं नाही, यानंतर त्यांची जी पूर्वी रणनीती आहे त्यामध्ये यापुढे ते त्यांचे सप्लायर, त्यांचे कुटुंब यांना घेऊन अ, या कार्यालयावर मोर्चा काढण्याचं प्रोव्हिजन आहे.